ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर, खूप दिवसांनी अनुभव शेअर करायला लागले, त्याबद्दल सॉरी. हा शेवटचा अनुभव होता, आधीच्या अनुभवांमधला हा शेवटचा अनुभव आहे. आणि आता नवीन अनुभव पण घ्यायला लागलेले आहे, तर त्यांच्याशी बोलण्यात खूप वेळ जातो आहे. तर म्हटलं आधी सगळे अनुभव घेऊया आपण आणि मग नंतर ते म्हणजे सलग शेअर करू. का तर मग आज एक अनुभव घेतला आहे, पण तो शेअर केला आहे, मग दुसरा अनुभव असं नको, एकदम सगळे अनुभव घेऊया म्हटलं आणि मग ते नंतर शेअर करता येतात. तर त्याच्यासाठी मी थोडा वेळ घेतलेला होता आणि बाकीची कामं पण चालू होती. तर त्या कामांमधून आपला मला व्हिडिओसाठी वेळ खूप कमी मिळायला लागलेला आहे. तर थोडं समजून घ्या, माझ्या कामातून वगैरे ते होत नाही आहे. तर अनुभवाकडे येते. हा जो अनुभव निशिगंधा सोनटक्के म्हणून आहेत, त्या ताईंनी बोरगावमधून हा अनुभव शेअर केला आहे. म्हणजे त्या मुंबईला राहतात. त्यांचं सासर माहेर दोन्ही बोरगाव आहे असं म्हणतात त्या. तर त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या म्हणत होत्या काही दिवस आम्ही इकडं वाडीच्या साईडला पण राहिलो होतो मध्यंतरी 2-3 वर्षापूर्वी. म्हणजे नरसोबावाडी इकडं आमच्या साईडला आहे, म्हणजे आमच्या साईडला नाही आहे, कोल्हापूर साईडला आहे. तर तिथं आम्ही राहत होतो म्हणला थोडे दिवस. आणि म्हणजे आता त्या मुंबईला आहेत, 2-3 वर्षापूर्वी आम्ही होतो म्हणला. तर त्यावेळी एक अनुभव आलेला होता म्हणला. तर अनुभव असा आहे की आमच्या घरी म्हणतात म्हणजे रिलेटिव्समध्ये एक व्यक्ती एक्सपायर झालेली होती. तर त्याच्यानंतर एक 3 दिवस झालेले होते, माती वगैरे सगळं झालेलं होतं त्यांची. आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी माझे मिस्टर गाडीमधून चाललेले होते. आम्ही दोघंजण खूप वर्षापासून अनुग्रहित आहोत म्हणतात त्या. जवळजवळ 16 वर्ष झाली अनुग्रहित आहोत. आणि आईंच्या कृपेनं मुलं वगैरे सुद्धा आईंच्या कृपेनं झाली. का तर खूप मला प्रॉब्लेम होते म्हणत होत्या त्या, मुलांसाठी वगैरे होत होते. तर ते सगळं आईंच्या कृपेवर झालं. आणि अगदी व्यवस्थित मुलं म्हणजे सिझरिंग वगैरे, का तर खूप वर्षांनी झालं तर सीझर वगैरे होईल असं वाटत होतं. पण दोन्ही मुलं माझी नॉर्मल झाली, अगदी व्यवस्थित निरोगी जन्माला आली. दोन्ही मुलं आईंच्या मार्गात आली. खूप चांगल्या रीतीनं ती म्हणजे शिक्षण घेत आहेत. आईंच्या कृपेने सगळं व्यवस्थित आहे आता म्हणतात. तर अनुभव असा आहे म्हणतात की 2-3 वर्षापूर्वी ज्यावेळेला ते आता सांगितलं तसं एक रिलेटिव्हज एक्सपायर झालेले होते आणि दुसऱ्या दिवशी माझे मिस्टर म्हणजे त्यांच्या कामासाठी बाहेर चाललेले होते. म्हणजे ऑफिसचं काम नव्हतं, घरगुतीच आमचं काम होतं, तर त्या कामासाठी ते बाहेर चाललेले होते म्हणतात. तर सकाळी आंघोळ झाली की बालोपासना करायची सवय आहे. म्हणजे आम्ही सगळे एकत्र करतो असं काही नाही, प्रत्येकजण आपलं आपलं आवरेल तसं, पण आंघोळ झाली की बालोपासना करायची ही सवयच आहे आम्हाला म्हणतात. आणि त्या दिवशी असं झालं म्हणतात की ते बालोपासना न करताच घराच्या बाहेर पडले. म्हणजे त्या खूप गडबड होती आणि वेळेवर पोहोचायचं होतं एका ठिकाणी, तर ते बालोपासना न करता मग ते काय बोलले की गाडीत मी बालोपासना लावेन असं ते बोलले म्हणलं. आणि ते निघाले म्हणले घरातून आणि त्यांनी बालोपासना गाडीमध्ये लावली. गाडीमध्ये बालोपासना लावली आणि 1-2 किलोमीटर ते पुढं गेले म्हणतात. आणि ऊसाचा ट्रक जो असतोय, ऊस भरून ते ट्रॅक्टर ऊसाचा पुढून यायला लागलेला होता. आणि तो अशा पद्धतीनं आला म्हणल्या, अगदी छोटासा रस्ता होता म्हणल्या, असा अरुंद रुंद जास्त नव्हता. तर अशा अरुंद रस्त्यावरून तो यायला लागलेला होता आणि आमच्या गाडीच्या समोर बरोबर एक गाडी होती म्हणला. तर आणि तो ट्रक तो ट्रॅक्टर अशा पद्धतीनं आला की तो मध्येच एक कुत्रं आलं आणि तो ट्रॅक्टर असा तो त्या कुत्र्याला हे करायला जाऊन त्या गाडीला हे करून आमच्या गाडीवर, तर त्या गाडीला धक्का लागला. समोरची जी गाडी होती त्या गाडीला धक्का लागला म्हणला आणि तो ट्रॅक्टर आमच्या इकडं येणार होता. पण काय अचानक झालं म्हणलं आणि बालोपासना चालू होती. माझ्या मिस्टरांना एक क्षण वाटलं की आता आपण संपलो, का तर त्या गाडीला त्या ट्रॅक्टरने हे केलं आणि ते ट्रॅक्टर असाच गाडीवर समोर अगदी येणार होता, पण तो ट्रॅक्टर अगदी म्हणला अगदी फुटभरसुद्धा अंतर असेल का नाही माहीत नाही, खूप जवळ ते आलेलं होतं आणि एकदम तो ट्रॅक्टर उलट्या दिशेनं पलटी झाला. एकदम गाडीवर येता येता तो उलट्या दिशेनं ट्रॅक्टर अगदी हे झाला म्हणला, पलटी झाला तिथल्या तिथंच. एक क्षणसुद्धा लागला नसता त्याला आमच्या गाडीवर चढण्यासाठी. आणि समोरच्या गाडीचा पण ॲक्सिडेंट झाला म्हणला आणि ते कुत्रं पण मेलं आणि म्हणजे तो ट्रॅक्टरवाला असा म्हणजे समोर येणार एकदम धडकणार, तो असा उलटा पलटी झाला म्हणला. तो क्षण इतका भयानक होता म्हणल्या, गाडीला आमच्या टचसुद्धा झालं नाही. माझे मिस्टर अगदी असं म्हणजे हे झाले की आपण संपणार आहे असं त्यांना एक क्षण एकदम हे झालं की इतक्या भयानक तो ट्रॅक्टर हे झालेला होता म्हणला. आणि गाडीमध्ये बालोपासना चालू होती. माझे मिस्टर अक्षरशः गाडी हे करून म्हणजे लोकं जमा झाली, हे झाली, तर माझे मिस्टर अक्षरशः गाडीचं स्टेअरिंग ते पकडून असं खाली हे केलं त्यांनी आणि ते अक्षरशः बालोपासना म्हणत रडायला सुरू केलेली होती. सगळे म्हणजे तिथं समोर जिथं ॲक्सिडेंट झालेलं सगळे गोळा झालेले होते. माझ्या मिस्टरांना पण काही काही जण गाडी हे करून विचारायला लागले, काका गाडीला लागलेलं नाही आहे, तुम्ही घाबरलाय का, हे करायला बाहेरून विचार. मी माझ्या मिस्टरांनी काहीच रिप्लाय दिला नाही. मग लोकं सगळी तिकडं धावायला लागलेली होती म्हणला. आणि इतक्या ते म्हणजे एक क्षणसुद्धा लागला नसता म्हणल्या, पण आईनी इतक्या ह्यानं वाचवलं. असे बरेच अनुभव आहेत म्हणतात की आईनी असं माझ्या डिलेवरीच्या वेळेला वगैरे सुद्धा इतकं का तर माझा खूप अट्टहास की नॉर्मल आई डिलिव्हरी झाली पाहिजे. मला खूप वर्षांनी मुलं होते. पहिलं बाळ जे होतं तर त्यावेळेला मला अशी आशा नव्हती की काही होऊ दे पण होऊ दे, असं हे होतं. पण त्यावेळेला पण मुलगा झाला आणि अगदी व्यवस्थित सुखरूप मी नॉर्मल डिलिव्हरी माझी झाली म्हणतात. सगळं सगळं ते आईंच्या कृपेवर होतं म्हणतात. आणि हा जो अनुभव होता म्हणतात हा तर इतका म्हणजे माझे मिस्टर तुम्हाला सांगू म्हटलं त्या दिवशी येऊन संध्याकाळी परत त्यांनी म्हणजे ते रोजच त्यांना सवय आहे म्हणतात, ते बाहेरून म्हणजे आले ऑफिसवरून वगैरे की आंघोळ करूनच म्हणजे देवाला पाया पडतात, माळ करतात, हे ठरलेलं आहे. पण त्या दिवशी बसून परत एकदा त्यांनी बालोपासना केली. त्यांना कुठंतरी असं वाटत होतं की सकाळची बालोपासना चुकली म्हणून, पण नाही म्हणतात सकाळची बालोपासना चुकली म्हणून नाही, पण बालोपासना गाडी चालू होती, कदाचित चालू नसती आणि ती बालोपासना चुकली असती तर कदाचित आमच्या गाडीचा सुद्धा नंबर होता, माझ्या मिस्टरांचा सुद्धा नंबर होता कदाचित म्हणतात त्या. पण बालोपासना गाडी चालू होती आणि त्या बालोपासनेवर माझे मिस्टर तरले असं म्हणत होत्या ताई. मुलांच्या बाबतीत सुद्धा बऱ्याच वेळेला असे अनुभव आलेले आहेत म्हणतात की माझी मुलं, माझा दुसरा मुलगा खूप वीक आहे म्हणतात. त्याच्या वेळेला उलट म्हणजे मोठ्या मुलाच्या वेळेला आम्ही खूप जास्त उलट जास्त काळजी घेतलेली होती. मोठ्या म्हणजे पहिली डिलिव्हरी आहे म्हटल्यानंतर, पण तो नंतर लगेचच मी प्रेग्नंट राहिले म्हणतात. आणि हा मुलगा पण छोटा होता त्यावेळेला, त्यामुळं का नाही म्हणजे तेवढं असं व्यवस्थित स्वतःकडे लक्ष देता आलं नाही. त्यामुळे मुलगा माझा वीक होता म्हणतात, माझा दुसरा मुलगा. तर खूप सारखा हे असायचा, आजारी असायचा. काहीतरी थोडंसं वातावरण बदलले की त्याचं सगळं बिघडलं जायचं. पण आईंच्या कृपेवर मी ज्या वेळेला पण भजन करणार, ते तो अंगारा आईंचा अंगारा लावणार, 8-8 दिवस औषधं घेतली. मी बऱ्याच वेळेला ते ट्राय करून बघायची की अंगारा नाही लावायची म्हणतात मी त्या, पण मी 8-8 दिवस औषधं पाणी करायची तर तो बरा व्हायचा नाही. पण ज्या दिवशी मी भजन करून अंगारा त्याला लावेन त्या दिवशी तो हमखास त्या औषधांचा त्याच्यावर परिणाम व्हायचा आणि तो अगदी ठणठणीत व्हायचा. हे खूप मी अनुभव, म्हणजे मी मुद्दाम लावायची नाही अंगारा वगैरे, तर मी 4-4, 5-5 दिवस फक्त औषधं त्याला द्यायची. वातावरण बदललं की तो आजारी पडायचा वगैरे. आणि ह्या 4 वर्षात तर म्हणतात जसं त्यांना सेवा सुरू केली स्वतः, म्हणजे आम्ही जोर जबरदस्ती थोडंसं करायला लावायचं वगैरे, पण आईंच्या मार्गात तो अगदी मनापासून स्वतः आता आला ह्या 4 वर्षात. ह्या 4 वर्षात माझा मुलगा फक्त एकदा आजारी पडलेला होता म्हणतात, त्याच्यावरती नाही. तर त्याच्यानंतर कोरोनाचा पिरियड वगैरे सुद्धा येऊन गेला वगैरे, पण नाही, माझा मुलगा त्या काळात सुद्धा मला खूप भीती वाटत होती म्हणतात त्या काळामध्ये कोरोनाच्या ह्याच्यामध्ये. आणि नुकतीच त्यांना ते स्वतः मनापासून सेवा सुरू केलेली होती, उपासना सुरू केलेली होती. तर ती मी काही सांगणार नाही म्हणतात की उपासना आपण करतोय ती सांगू नये, म्हणजे बऱ्याच जणांचं काहीतरी वेगळं मत असतंय, बऱ्याच जणांना असं वाटतं की अरे आपण केले तर दुसऱ्याने पण केलं तर काय फरक पडणार आहे, त्यांना पण फायदा होईल. तर काही काही जणांना असं वाटतं की आपली उपासना नाही सांगितली पाहिजे. तर ताई म्हणत होत्या मला उपासना नाही सांगायची, पण कुठलीही उपासना केली आईंची मनापासून तर त्यांना फायदा नक्की आहे, हे मात्र तितकंच खरं आहे म्हणतात. पण तो उपासना ज्यावेळेला त्यांना स्वतः मनापासून सुरू केलेली होती तर ती सुरू केली त्यांनी त्यांना आणि लगेच लॉकडाऊन वगैरे सुरू झालेलं होतं म्हणतात. आणि त्याच्यानंतर मला खूप भीती वाटायची. आम्ही खूप जास्त त्यालाच हे करायचो की बाबा ह्यालाच काहीतरी म्हणजे इन्फेक्शन वगैरे होईल काय, मला खूप भीती, का तर जरा वातावरण बदललं की ह्याचं सगळं बिघडलेलं असायचं. पण त्या काळामध्ये माझा मुलगा खूप स्ट्रॉंग आणि खूप निरोगी राहिला म्हणतात त्या. मला खूप भीती होती मला म्हणतात, 2-3 वर्ष मला भीती वाटत होती, पण अजिबात नाही. ह्या 4-5 वर्षामध्ये माझा मुलगा अजिबात आजारी नाही म्हणतात. एकदा फक्त तो आजारी पडलेला मागच्या वर्षी म्हणतात, नाहीतर तो आजारी अजिबात नाही आहे. पण उपासनेच्या बळावर त्याचं त्याच्या म्हणजे त्याचं त्यांनाच आईंची कृपा संपादन केली आहे असं मला वाटते म्हणतात. का तर खूप का तर त्याची कंडिशन आम्ही बघितलेली आहे म्हणतात की मिनिटाला म्हणजे मिनिटाला नाही सॉरी, महिन्याला 2 महिन्याला वातावरण बदललं थोडंसं की ह्याचं सुरुवात झाली. आणि एकदा सुरुवात झाली की मी मुद्दाम असं करायची म्हणतात की बघूया औषधांनी किती कितपत आणि आपल्या उपासनेच्या जोरावर किती कितपत. तर मी प्रत्येक वेळेला नव्हे, माझे मिस्टरसुद्धा या गोष्टींसाठी खूप आश्चर्य करायचे की ज्या वेळेला आईंचा अंगारा लागेल आणि आईंचा अंगारा त्याच्याकडून खाल्ला जाईल त्यावेळेला त्या दिवशीपासून तो बरा व्हायचा. पण ते काही काळापुरतं आणि मग ते परत आजारी पडायचा वगैरे. आणि अंगारा खूप सारखं म्हणजे रोजच्या रोज खायला लावणं वगैरे, मला ते असं वाटायचं की अरे बाबा आधीच असा हा आहे आणि रोज अंगारा वगैरे मी खायला द्यायला लागले, तर शेवटी ते अंगारा आहे, अगरबत्ती, तर ते आणि काहीतरी त्याच्या तब्येतीवर परिणाम होईल. म्हणजे अनुभव येऊनसुद्धा मी असं हे करायची. पण ज्यावेळेपासून त्यांना स्वतः उपासना सुरू केली आहे त्यावेळेपासून रोज तो अंगारा खातोय म्हणतात स्वतः. उपासनेच्या वेळेला तो अगरबत्ती लावतोय, उपासना करतोय आणि तो अंगारा तो खातोय. मी पण कधी अडवलं नाही त्या गोष्टींसाठी, का तर तो ते स्वतः करायला लागलेला आहे. आणि त्याचा प्रभाव असा आहे म्हणतात की तो अजिबात आता आजारी पडत नाही. म्हणजे हे खूप खूप अनुभव आहेत म्हणतात आईंनी दिलेले. इतक्या वर्षांच्या काळात लग्नानंतर सुद्धा 3 वर्ष खूप खूप खडतर होती म्हणतात. त्यावेळेला असं होतं मिस्टरांची म्हणजे मतं खूप वेगळी होती माझी आणि त्यांची मतं खूप वेगळी होती म्हणतात. त्यामुळं खूप खूप टोकाची भांडणं व्हायची. खूप टोकाचं अजूनही त्यांची माझी मतं अजूनही खूपशी वेगळी आहेत म्हणतात. त्यांची मतं खूपशी वेगळी आहेत, माझी मतं खूपशी वेगळी आहेत. पण ते ते राहिलं नाही म्हणतात. असं असते बऱ्याच जणांचं की सुरुवातीला खूप चांगलं पडतं आणि नंतर नंतर ते नाती खूप खराब होतात असं. पण आमचं म्हणतात सुरुवातीला खूप वितुष्ट होतं एकामेकांच्यात. असं वाटायचं की आम्ही खूप काळ नाही एकत्र राहू शकणार, असं सुद्धा होते दिवस म्हणतात काही, की त्यावेळेला वाटत होतं की आम्ही नाही व्यवस्थित राहू शकणार, नाही एकमेकांसोबत दिवस काढू शकणार. पण आणि त्यात मूलबाळ लवकर झालेलं नव्हतं, तर त्यामुळं बऱ्याच गोष्टी झाल्या म्हणतात की असं वाटलं की नाही आपण एकत्र नाहीच आता राहू शकणार वगैरे. पण म्हणतात आईंच्या मार्गात आल्यानंतर, म्हणजे आईंच्या मार्गात मी आधीपासूनच होते म्हणतात, पण माझे मिस्टर आईंच्या मार्गात आल्यानंतर आम्ही दोघांनीही अनुग्रह घेतल्यानंतर इतका इतका बदल झाला. तो बदल म्हणतात शब्दात मांडणं माझ्यासाठी अशक्य आहे म्हणत होते ताई. मला मांडता येणार नाही का तर काही काही अशी भांडणं आमची झालेली होती की ती रस्त्यावर झालेली होती म्हणतात. म्हणजे असं वाटत होतं की ह्या क्षणाला ह्या व्यक्तीला सोडून द्यावं. त्यांनाही तसंच वाटत होतं आणि मलाही सेम तसंच की ह्या क्षणालाच आपण वेगळं झालं पाहिजे. पण ते कुठंतरी आईंना माझा प्रपंच टिकवायचा होता. पण अजूनही काही मतं वेगवेगळी आहेत, खूपशी मतं वेगवेगळी आहेत, पण आमचं कधीही असं टोकाचं हे होत नाही म्हणतात. आता ते आईंच्या कृपेनं एवढे उपासनेच्या जोरावर ह्या गोष्टी आता झालेल्या आहेत. हे मी फक्त जाणू शकता का तर मी ते अनुभव घेतलेले आहेत म्हणतात. आता प्रत्येक गोष्ट असं नाही सांगता येणार म्हणत होत्या त्या, पण ह्या गोष्टी आहेत. त्यामुळं कधी कुणाला असं वाटत असेल की माझा प्रपंच खूप आता मोडकळीवर आला आहे, किंवा कुणाला असं जर वाटत असेल की माझ्या प्रपंचात काही आता राम राहिलेला नाही आहे आणि वेगळं झालं पाहिजे, तर उपासना आधी वाढवा. त्या म्हणतात, त्या सांगत होत्या, ताई सांगत होत्या की उपासना आधी वाढवा. 1, 2, 3 वर्ष उपासनेवर खूप जास्त कॉन्सन्ट्रेशन करा. म्हणजे तुमचं एखादं दुसरं काम सुटलं तरी चालेल, पण उपासना आणि नामस्मरण ह्या दोन गोष्टी वाढवा म्हणत होत्या त्या. इतक्या वाढवा की म्हणजे आपल्याला हा एकच आधार आहे, यातनं बाहेर काढण्यासाठी एकच आधार आहे. एक तर आई आपसूक तुम्ही न करता आपसूक तो व्यक्ती बाजूला जाईल. समजा जर तो व्यक्ती योग्यच नसेल तुमच्यासाठी, अगदीच अयोग्य असेल, तर तोच व्यक्ती स्वतःहून बाजूला जाईल, तुम्हाला काही करावं लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी घडेल की जर ती व्यक्ती तुमच्यासाठी योग्य आहे तर त्या व्यक्तीमध्ये आणि तुमच्यामध्ये सुद्धा बरंच परिवर्तन आई स्वतः करतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणतात त्या. खूप खूप टोकाची गोष्टी घडलेल्या आहेत माझ्यासोबत. मला त्या फक्त म्हणजे सगळ्या आता शेअर नाही करायच्या म्हणतात त्या, पण खूप टोकाच्या गोष्टी माझ्यासोबत घडलेल्या आहेत म्हणतात. खूप टोकाचं हे झालेलं आहे. लोकांनी पण तितकंच सपोर्ट केला त्या गोष्टींना. का तर त्यांना एक प्लस पॉईंट होता म्हणतात की मला मूल नव्हतं. हा एक प्लस पॉईंट होता त्यांच्याकडं, त्या लोकांकडं, की जे जास्त हे करत होते. तर त्या लोकांनासुद्धा आईनी खूप चांगल्या रीतीनं माझ्यासमोर उत्तरं दिलेली आहेत म्हणतात. मागच्या व्हिडिओमध्ये तर मी ते व्हिडिओ ज्यावेळेला मी शेअर करत होते त्यावेळेला मलासुद्धा खूप हे वाटत होतं. असे खूप अनुभव येतात, ते आपल्यासमोरच घडतात गोष्टी अशा. त्यामुळं का नाही उपासनेवर आपण जास्त त्रास देणाऱ्या लोकांपेक्षा उपासनेवर ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची की उपासना महत्त्वाची आहे, ती लोकं महत्त्वाची नाही आहेत. का तर खूप जास्त काळ अशी लोकं आयुष्यात नाहीत आई ठेवत. खूप म्हणजे अशी लोकं जर आपल्याला त्रास देत असतील तर त्यांच्यापासून लांब करतात आई आपल्याला. आणि त्यामुळं उपासनेवर तेवढं लक्ष द्यायचं. उपासना नेटानं घडायला लागली आणि आईंचे नियम की जे लोकांचं काही आपण ते त्रास देत आहेत म्हणून त्यांच्याबद्दल काहीतरी कटकारस्थानं करून काहीतरी त्यांचं बिघडवायसाठी काही करत बसायची गरज नाही आहे. ते कटकारस्थानं वगैरे जे करणारी लोकं असतात ती वेगळ्या टाईपची असतात. आपल्याला आईने कटकारस्थानं नाही शिकवलेली, तर ते करायला पण जायचं नाही. हां, सडेतोड उत्तर कधी वेळ पडली तर दिलं तर ठीक आहे, पण कटकारस्थानं त्यांनी केली म्हणून आपण करायला जायची नाही, काही गरज नाही आहे, त्यांच्यासारखं व्हायची गरज नाही. का तर आपल्याला आपल्या आईंनी शिकवलं त्यासारखं त्याप्रमाणे व्हायचं आहे, त्यांच्यासारखं व्हायचं नाही आहे आपल्याला. त्यामुळं ही गोष्ट लक्षात ठेवून आपण उपासना जर चालू नुसती ठेवली ना तर उपासनेच्या जोरावर सगळ्या गोष्टींचं सॉल्युशन मिळतं आहे. उपासनेच्या जोरावर आणि नामस्मरणाच्या जोरावर सगळ्या गोष्टीतून आपण पार होऊ शकतो, एवढं मात्र नक्की. तर असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.